चाहत्यांनी दिल्या मुंबईचा राजा रोहित शर्मा अशा गगनभेदी घोषणा. आपल्या खेळीने तो विरोधी टीममधील खेळाडूंच्या मनात धडकी भरवत असला आणि आक्रमक दिसत असला तरी सामान्य जीवनात मात्र तो अतिशय शांत आणि सोज्वळ वागतो. रोहित आपल्या चाहत्यांना कधीच नाराज करीत नाही. ज्याप्रमाणे तो आपल्या खेळीने मैदान गाजवतो त्याचप्रमाणे आपल्या कृतीने चाहत्यांची मने जिंकतो. रोहित शर्मा आजही कसा डाऊन टू अर्थ आहे याची प्रचिती त्याच्या चाहत्यांना आली आहे. गणरायाच्या दर्शनासाठी भाविकांची झुंबड उडत आहे. भाविक लांबून बाप्पांच्या दर्शनासाठी येत आहेत. रोहित शर्माने देखील वरळीमध्ये गणपतीच्या दर्शनासाठी हजेरी लावली होती. चाहत्यांनी रोहितची एक झलक पाहण्यासाठी गर्दी केली होती. तर हिटमॅनच्या कारभोवती देखील चाहत्यांनी गराडा घातला होता. याचे व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल होत आहे. अनंत चतुर्दशीच्या दोन दिवस आधी म्हणजेच चार सप्टेंबरला हिटमॅनने वरळीमधील मुंबई पोलीसच्या राजाचं दर्शन घेतलं. रोहित देखील वरळीमध्येच राहतो. रोहित शर्माने वरळीमध्ये गणपती बाप्पांच्या दर्शनाला हजेरी लावली होती. चाहत्यांनी रोहितची एक झलक पाहण्यासाठी गर्दी केली होती. रोहितने मुंबई पोलीसच्या मंडपात बाप्पांसमोर बसत डोकं टेकवून आशीर्वाद घेतले. रोहितचा बाप्पाचा आशीर्वाद घेतानाचा हा व्हिडिओ देखील व्हायरल होत आहे. रोहितला आशीर्वाद घेताना पाहून चाहत्यांनी बाप्पांकडे हिटमॅनला दोन हजार सत्तावीसचा वर्ल्ड कप खेळण्याचे आणि जिंकण्याचे बळ दे असं सांगत आहेत. यानंतर रोहित मंडपाबाहेर जायला निघताना त्याला पाहण्यासाठी चाहत्यांची आधीच गर्दी झाली होती. पण रोहितला काही त्रास होऊ नये याची मंडळातील कार्यकर्ते तसेच पोलिसांनी काळजी घेतली. कारमध्ये बसल्यानंतर रोहितने रूफटॉप ऑन करत चाहत्यांना हात दाखविला. तितक्यात चाहत्यांनी मुंबईचा राजा रोहित शर्मा अशा घोषणा दिल्या आणि एकच जल्लोष केला. रोहितने देखील चाहत्यांना निरोप देत तेथून निघाला.